कुटुंबांनी बैल विकण्यासाठी त्याची दावण सोडताच आजीसोबत भयानक घडलं आणि तिथेच आजीचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना कुडाळमधील आहे. ज्या बैलाच्या आक्रमक स्वभावाला कंटाळून त्याला विकण्याचा निर्णय घेतला, त्याच बैलाने आपल्या मालकिनीचा जीव घेतल्याची अत्यंत दुर्दैवी घटना कुडाळमधील कुंभारवाडी येथे घडली आहे. पुष्पलता रामचंद्र मांजरेकर वय 70 असं वृद्धेचं नाव असून या घटनेने संपूर्ण परिसरामध्ये अगदी शोककळाच पसरली आहे. पुष्पलता मांजरेकर या कुडाळ नगर पंचायतीचे नगरसेवक उदय मांजरेकर यांच्या मातोश्री होत्या. ही दुर्दैवी घटना शनिवारी पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास घडली. मांजरेकर कुटुंबियांनी महिनाभरापूर्वी हा बैल विकत घेतला होता. मात्र त्याचा स्वभाव अत्यंत आक्रमक होता आणि तो माणसांच्या अंगावर धावून जायचा. संभाव्य धोका ओळखून कुटुंबियांनी त्याला विकण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार एका व्यक्तीने बैल खरेदीही केला होता. शनिवारी पहाटे ठरल्याप्रमाणे खरेदीदार बैल विकत घेण्यासाठी टेम्पो घेऊन मांजरेकर यांच्या घरी आला. घरापासून 100 ते 150 मीटर अंतरावर टेम्पो उभा करण्यात आला होता. पुष्पलता आणि त्यांचे पुत्र पंढरी मांजरेकर यांनी बैलाला गोठ्यातून सोडून टेम्पोमध्ये नेण्यासाठी सुरुवात केली. मात्र टेम्पोच्या जवळ पोहता क्षणी क्षणाचाही विलंब न लावता बैलाने अचानक पुष्पलता यांच्यावर भीषण हल्ला चढवला. बैलाने तीक्ष्ण शिंग थेट त्यांच्या मांडीमध्ये घुसवले. त्या गंभीर जखमी झाल्या होत्या. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव सुरू झाला. कुटुंबांनी त्यांना तात्काळ कुडाळ येथील खाजगी रुग्णालयात दाखल केले, परंतु तोपर्यंत खूपच उशीर झाला होता. उपचारापूर्वीच त्यांचे निधन झाल्याचे डॉक्टरांनी घोषणा केली. या अनपेक्षित आणि भीषण घटनेने मांजरेकर कुटुंबावर दुःखाचा डोंगरच कोसळला आहे. शनिवारी रात्री उशिरा त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. मात्र पुष्पलता यांच्या निधनाची वृत्त समजताच कुडाळ ग्रामपंचायतसह अन्य परिसरामध्ये अगदी शोककळाच पसरली. ज्या बैलाचा विकण्याचा निर्णय कुटुंबाने घेतला, त्याच कारणामुळे कुटुंबातील एका महिलेला आपला जीव गमवावा लागला आहे.